तू तिथे मी भाग 10. एका मुलीची धावत असताना एका पुरुषाशी टक्कर झाली. मुलीला पाहताच त्या पुरुषाच्या ओठांवर एक वाईट हास्य पसरलं आणि ती मुलगी घाबरली. मुलीने आपले सर्व धैर्य एकवटले आणि त्या पुरुषाला दूर ढकलले आणि तेथून पळून गेली. तो पुरुषही तिचा पाठलाग करू लागला. जेव्हा ती मुलगी त्या पुरुषापासून पळून जाण्यासाठी बाहेर आली तेव्हा तिला दक्षची गाडी दिसली. ती विचार न करता गाडीच्या डिकीत लपली. भाग 9 वरून आता पुढे. या सगळ्याची जाणीव नसताना दक्ष त्याच्या आईशी बोलला, गाडीत बसला आणि त्याच्या मार्गावर निघाला. गाडी चालवत असताना दक्ष अस्वस्थ वाटत होता. एक विचित्र भावना जी त्याचे हृदय समजू शकले नाही. जेव्हा त्याला अस्वस्थता वाढत असल्याचं जाणवलं तेव्हा त्याने गाडी थांबवली. भीतीमुळे हातपाय थरथर कापत असलेली ती मुलगी अचानक गाडी थांबताच घाबरली. एका समस्येतून सुटताना ती दुसऱ्या समस्येत अडकेल असा विचार करून ती खूप काळजीत पडली होती आणि आता गाडी थांबली तेव्हा तिचे हृदय जोरात धडधडू लागले. दक्ष गाडीतून बाहेर पडला. त्याच्या पावलाचा आवाज ऐकून मुलीचे डोके भीतीने फिरू लागले आणि दुसऱ्या क्षणी ती भान हरपली. दक्षने गाडीतून पाण्याची बॉटल काढली आणि तोंड धुतले आणि थोडे पाणी प्यायले. थांबल्यानंतर दक्ष पुन्हा गाडीत बसला आणि गाडी चालवू लागला. तो रस्त्याच्या मधोमध असा किती वेळ थांबू शकतो बरं? दक्ष संध्याकाळी घरी पोहोचला. निलिमाजी दक्षची वाट पाहत होत्या. दक्षला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. आईला भेटल्यानंतर दक्ष फ्रेश होण्यासाठी गेला. तो परत येईपर्यंत त्याची आई त्याच्यासाठी डायनिंग टेबलवर त्याचे आवडते नूडल्स ठेवत होती. ते पाहून दक्ष आनंदी झाला आणि उत्सुकतेने त्या नूडल्सवर झडप घालू लागला. तेवढ्यात दक्षचा फोन वाजला. ऑफिसमधून फोन आला होता. दक्षने तो ऐकला आणि म्हणाला, मी फक्त 5 मिनिटात तिथे पोहोचतोय. हे ऐकून निलिमाजीने त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि रागाने म्हणाली, तू कुठेही जाणार नाहीस. तू नुकताच परतला आहेस. हे ऑफिसचे लोक माझ्या मुलाला शांतपणे जगूही देत नाहीत. दक्ष, अरे स्वीट हार्ट, खूप राग आलाय? ऑफिसमध्ये काही तातडीचं काम आहे. मी गेलो आणि असाच परत आलो. मग आपण भेटू आणि खूप बोलू. निलिमाजी, तुला आईला पटवायचं कसं हे खूप चांगलं माहिती आहे. जेव्हा दक्ष त्याच्या आईला मिठी मारतो आणि ऑफिसला निघून जातो तेव्हा त्याला काहीतरी आठवते आणि तो निलिमाजींना हाक मारतो आणि म्हणतो, मॉम, माझ्या सामानसह गाडीत तुझ्या आणि बाबांसाठी एक खास गिफ्ट आहे. बाहेर काढ. मला आशा आहे की तुम्हाला ते आवडेल. असं म्हणत दक्ष दुसऱ्या गाडीत बसला आणि ऑफिसला निघून गेला. ते गेल्यानंतर काही मिनिटातच हर्षवर्धनजीही घरी पोहोचले. आत येताच त्यांनी विचारलं, तुझा लाडका मुलगा आला का? निलिमाजी, आला आणि गेला. हर्षवर्धनजी, तुला काय म्हणायचं आहे? निलिमाजी, त्याला ऑफिसमधून फोन आला. इमर्जन्सी काम होतं म्हणून तो येताच ऑफिसला गेला.
1. हरिप्रसाद, दक्षच्या गाडीतून सामान आण. निलिमाजी एका सेवकाला बोलावून स्वतः हर्षवर्धनजीसाठी चहा तयार करायला गेली. निलिमाजी आणि हर्षवर्धनजी एकत्र बसून चहाचा आस्वाद घेत होते. तेव्हा निलिमाजी म्हणाली, तुम्हाला माहिती आहे का हर्ष, दक्ष गुजरातहून आपल्यासाठी एक खास गिफ्ट घेऊन आला आहे. हर्षवर्धनजी, अरे वा, मलाही दाखव, आमच्या मुलानं आमच्यासाठी काय आणलं आहे. निलिमाजी, मी हरिप्रसादना सांगितलं आहे, ते घेऊन येतील. काही क्षणातच हरिप्रसाद त्यांच्यासमोर उपस्थित होते, जे खूप घाबरले होते. त्यांची अवस्था पाहून हर्षवर्धनजी म्हणाले, तुला काय झालं? मी तुला गाडीतून सामान आणायला सांगितलं होतं. हरिप्रसाद, सर ते गा घ ते सर. निलिमाजी, काय बडबडत आहेस? स्पष्ट सांग, काय झालं? हरिप्रसाद, साहेब, दक्ष बाबाच्या गाडीत एक मृतदेह आहे. हे ऐकून दोघेही आश्चर्यचकित झाले आणि हर्षवर्धनजी रागाने म्हणाले, काय? तू काय मूर्खपणे बोलत आहेस? तुला माहिती आहे का तू काय बोलत आहेस? हरिप्रसाद घाबरला, साहेब, मी खरंच सांगतोय. मी दक्ष बाबांचे सामान आणायला गेलो होतो आणि सामान काढण्यासाठी गाडीची ट्रंक उघडताच एका मुलीचा मृतदेह माझ्या पायावर पडला. मी घाबरलो साहेब आणि थेट तुमच्याकडे आलो. माझ्यासोबत चला. म्हणत हर्षवर्धनजी निलिमाजी सोबत गाडीजवळ पोहोचले, जिथे एक मुलगी झोपली होती आणि तिचा चेहरा जमिनीकडे असल्याने त्यांना तिचा चेहरा दिसत नव्हता. ती कोण असू शकते आणि दक्षच्या गाडीत? मी खूप घाबरले आहे हर्ष, निलिमाजी घाबरून म्हणाल्या आणि त्यांचे मनगट घट्ट धरले. हर्षवर्धनजी, खाली ये नीलू, मी बघेन. मला खूप भीती वाटत आहे, निलिमाजी म्हणाल्या आणि हर्षवर्धनजींना पुढे जाण्यापासून रोखलं. हर्षवर्धनजी, काळजी करू नकोस नीलू, आपल्याला बघायचंय ती कोण आहे. जेव्हा हर्षवर्धनजी तिच्या शेजारी बसले आणि तिला सरळ केलं तेव्हा निलिमाजी भीतीने ओरडल्या आणि घाबरल्यामुळे तिचे डोकं फिरत असल्याचं जाणवलं. ती अजूनही श्वास घेत आहे. हर्षवर्धनजी तिच्या नाडीला स्पर्श करत म्हणाले. हे ऐकून निलिमाजी लगेच तिथे आल्या आणि म्हणाल्या, देवाचे आभार, ती जिवंत आहे. जर तिला काही झाले असते तर माझा दक्ष. निलिमाजी अस्वस्थपणे इकडे तिकडे फिरत होत्या. त्या मुलीवर उपचार सुरू झाले होते. हर्षवर्धनजींनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना त्यांच्या मदतनीसह बोलावलं होतं आणि घरीच उपचारांची सर्व व्यवस्था केली होती. निलिमाजींना इतके अस्वस्थ पाहून हर्षवर्धनजी म्हणाले, नीलू, प्लीज रिलॅक्स. तू असेच तुझे आरोग्य खराब करशील. निलिमाजींनी त्यांचा हात धरून विचारलं की ती अशा परिस्थितीत कशी आली आणि ती दक्षच्या गाडीत कशी आली? दक्षला हे कळलं का? हर्षवर्धनजी, नाही, मला खात्री आहे दक्षला याबद्दल काहीही माहीत नसेल, नाहीतर त्याने ते त्याच्या गाडीच्या ट्रंकमध्ये असे ठेवले नसते. तू प्लीज घाबरणे थांबव. दक्षला घरी येऊ दे, आपण त्याच्याशी शांतपणे बोलू.
आता आपण ही चांगली व्हावे अशी प्रार्थना केली पाहिजे. निलिमाजी, मलाही ती बरी व्हावी अशी इच्छा आहे. जर तिला काही झाले तर पुढे काय होईल याचा विचार करूनच तिचे हृदय थरथर कापत होते. हर्षवर्धनजींनी तिला बसवलं, पाणी प्यायला दिलं आणि शांत करण्याचा प्रयत्न केला. दक्ष अजून ऑफिसमधून परतला नव्हता. खरं तर काम इतकं गुंतागुंतीचं झालं होतं की त्याला ऑफिसमधून बाहेर पडायचं असूनही जाता येत नव्हतं. त्याचे आईबाबा श्वास रोखून डॉक्टरची वाट पाहत होते. डॉक्टर बाहेर येताच निलिमाजी पटकन त्यांच्याकडे गेल्या आणि विचारलं, ती कशी आहे? ठीक आहे ना? डॉक्टर, हर्षवर्धनजी, ही मुलगी खोलवरच्या धक्क्याने ग्रस्त आहे किंवा तिला असं काहीतरी घडलं आहे ज्यामुळे ती आघातात गेली आहे. ती बराच काळ बेशुद्ध आहे. मी तिला उपचार दिले आहेत, पण तिचे शरीर प्रतिसाद देत नाहीत. जर ती काही तासांत शुद्धीवर आली नाही तर? मग काय डॉक्टर? निलिमाजी घाबरून पटकन बोलल्या. डॉक्टर, तर मला भीती वाटते की ती कोमात जाईल. हे ऐकून निलिमाजीच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती म्हणाली, असं बोलू नका, प्लीज काहीतरी करा. डॉक्टर, मी माझ्या परीने प्रयत्न केले आहेत. आता मी फक्त तिच्या बरे होण्यासाठी देवाला प्रार्थना करू शकते. असे म्हणतात की औषधासोबतच प्रार्थनेचाही परिणाम होतो. हर्षवर्धनजी, मी समजू शकतो डॉक्टर. माझी तुम्हाला एक विनंती होती की हे प्रकरण या घराबाहेर जाऊ नये. डॉक्टर, काळजी करू नका मिस्टर सहाय. तुम्हाला हे सांगण्याची गरज नव्हती. आपण इतक्या वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहोत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. हर्षवर्धनजी, धन्यवाद डॉक्टर. वाट पाहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. निलिमाजी हात जोडून देवाची प्रार्थना करू लागली. हर्षवर्धनजीलाही काळजी वाटत होती, पण त्यांना निलिमाजीसमोर कमकुवत होऊन तिचा आत्मा तोडायचा नव्हता. तेवढ्यात दाराशी गाडीचा आवाज आला. दक्ष ऑफिसमधून परत आला. रात्रीचे 11 वाजले होते. निलिमाजी, आपण हे सर्व दक्षला कसे सांगू? हर्षवर्धनजी, काळजी करू नकोस नीलू, मी सगळं सांभाळेन. मी दक्षशी बोलेन. जेव्हा दक्ष आत आला तेव्हा त्याचे आईबाबा त्याच्यासमोर एकत्र उभे होते. त्यांना पाहून दक्षने मनात विचार केला, बेटा दक्ष, आज तू अडचणीत येणार आहेस. मॉम आणि डॅड दोघेही गंभीर दिसत आहेस. आज तुला खूप वाईट शिक्षा मिळेल. तो काही बोलण्यापूर्वीच दक्ष धावत गेला आणि त्याच्या बाबांना मिठी मारली आणि म्हणाला, डॅड कसे आहात? मला तुमची खूप आठवण येत होती. बाबांनी त्याला घट्ट मिठी मारली आणि त्यांचे डोळे पाणावले. स्वीटहार्ट, तू माझ्यावर रागावलीस का? सॉरी, मला थोडा उशीर झाला. दक्ष निलिमाजींसमोर आला आणि त्याचे दोन्ही कान धरून हे म्हणाला आणि निलिमाजींनीही त्याला मिठी मारली. दोघांची अशी प्रतिक्रिया पाहून दक्ष खूप गोंधळला आणि म्हणाला, मॉम, डॅड, तुम्ही ठीक आहात ना? इतक्यात तिथे एक नोकर पिझ्झा घेऊन उपस्थित होता. त्याने दक्षला पिझ्झा दिला आणि म्हणाला, साहेब, तुम्ही हे ऑर्डर केलं होतं.
ते मॉम, खरं तर मला खूप भूक लागली होती म्हणून मी हे ऑर्डर केलं. नाहीतर तुला माहितीये मी रात्री फास्ट फूड खाणं पूर्णपणे बंद केलंय. आज मला खूप भूक लागली होती म्हणून. कधी कधी ते ठीक असतं, हर्षवर्धनजी सामान्यपणे वागताना म्हणाले आणि निलिमाजींना सामान्य राहण्याचा इशाराही केला. दक्ष म्हणाला, धन्यवाद डॅड, तुम्ही घ्याल का? हर्षवर्धनजी, नाही बेटा, तू खा. निलिमाजीला दक्ष, तुला राग नाही आला ना स्वीटहार्ट? निलिमाजीने नकारार्थी मान हलवताच दक्षने पटकन पिझ्झा खायला सुरुवात केली. जेवताना दक्षने विचारले, मॉम, डॅड, तुम्ही अजून जागे का आहात? निलिमाजी, खाताना बोलत नसते, तू शांतपणे खा. दक्षने पटकन ते पूर्ण केलं आणि म्हणाला, आता मला सांगा, तुम्ही दोघे अजूनही का झोपलेले नाहीत? आज काही खास आहे का? हर्षवर्धनजी, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून झोपू शकलो नाही. त्याच्या वडिलांना इतके गंभीर पाहून दक्ष म्हणाला, काय झालं डॅड, काही झालंय का? त्याला सांगण्यापूर्वी हर्षवर्धनजी पुन्हा एकदा खोल विचारात पडले. त्यांना गप्प पाहून दक्ष काळजीत पडला आणि काळजीने म्हणाला, डॅड, काय झालंय ते सांगा. हर्षवर्धनजींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, गोष्ट अशी आहे की तुझी खुशी सापडली आहे. हे ऐकून दक्षला त्याच्या कानावर विश्वासच बसला नाही आणि त्याने खात्री पटवताना थरथरत्या आवाजात विचारलं, काय काय म्हणालास डॅड? तू जे ऐकलं तेच बोललो. मी म्हटलं मला खुशी मिळाली आहे. हर्षवर्धनजींनी दक्षच्या डोळ्यात पाहत गंभीरपणे म्हटलं. हे ऐकून अचानक दक्षची अवस्था विचित्र झाली. तो इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हता. त्याच्या भावना त्याच्या डोळ्यात अश्रूंच्या रूपात प्रतिबिंबित होत होत्या. त्याला या अवस्थेत पाहून निलिमाजींनी त्याला प्रेमाने मिठी मारली. मॉम, ऐकलंस का डॅड काय म्हणत आहेस? माझी खुशी मिळाली आहे. दक्ष त्याच्या आईपासून वेगळे होताना आणि तिचा हात धरताना हे म्हणाला. निलिमाजींनी प्रेमाने त्याच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाली, तुझे डॅड बरोबर बोलत आहेत. त्यांचे बोलणे ऐकून त्याचे डोळे पुन्हा एकदा पाण्याने भरून आले. पण दुसऱ्याच क्षणी त्याने अश्रू पुसले आणि अधीरतेने त्याच्या वडिलांना विचारले, डॅड, खुशी कुठे आहे? ती कशी आहे? तुम्ही तिला कधी आणि कुठे भेटलात? ती मुंबईत आहे का? मला तिला भेटायचं आहे. मला तिला भेटायचं आहे. दक्ष न थांबता अस्वस्थपणे त्यांना प्रश्न विचारत होता. दक्षची वेदना पाहून हर्षवर्धनजी म्हणाले, रिलॅक्स बेटा, खुशी इथेच आपल्या घरात आहे. हे ऐकून दक्ष हृदय धडधडू लागले आणि तो म्हणाला, डॅड, खुशी स्वतः इथे मला भेटायला आली आहे. मला खात्री होती की मी तिच्यावर जितके प्रेम करते तितकीच ती माझ्यावरती करते. आता दक्षची नजर त्याच्या खुशीला पाहण्यासाठी उत्सुक झाली आणि तो म्हणाला, मॉम, खुशी कुठे आहे? ती माझ्या खोलीत आहे की तू तिला तुझ्या खोलीत ठेवलं आहेस? सांग ना मॉम, ती कुठे आहे? दक्ष अधीरतेने विचारत होता.
चल माझ्यासोबत. हर्षवर्धनजीने त्याचा हात धरला आणि त्याला खुशीकडे घेऊन गेले, जिथे ती बेशुद्ध अवस्थेत पडली होती. जगाची तिला जाणीव नव्हती. इतक्या दिवसांनी डोळ्यासमोर खुशीला पाहून दक्षचे हृदय खूप प्रेमाने भरले. सर्व तक्रारी बाजूला ठेवल्या. मग त्याचे लक्ष खुशीच्या स्थितीकडे गेले आणि तो पटकन म्हणाला, पण ती अशी का लेटली आहे? आणि हे डॉक्टर, माझ्या खुशीला काय झालं आहे? दक्षने डॉक्टर शिल्पाकडे पाहत विचारलं. जेव्हा डॉक्टर शिल्पा गप्प राहिल्या तेव्हा तो हर्षवर्धनजीकडे गेला आणि विचारलं, डॅड प्लीज मला सांगा, खुशीला काय झालं आहे? ती अशी का आहे? हर्षवर्धनजी, मी तुला सगळं सांगेन, पण आधी तू शांत हो आणि माझे शांतपणे ऐक. हर्षवर्धनजीने त्याला प्रेमाने त्याच्या शेजारी बसवलं आणि त्याला सगळं सांगितलं आणि म्हणाले, आता तूच सांग, खुशी तुझ्या गाडीत कशी आली? दक्ष, मला माहिती नाही डॅड. जर मला माहीत असतं तर मी खुशीला कधीच या अवस्थेत राहू दिलं नसतं. हर्षवर्धनजी, तुझा उत्साह कायम ठेव बेटा. आज तुला पुन्हा खुशी मिळाली आहे. या आशेच्या मदतीने तुला दिसेल की खुशी पूर्णपणे बरी होईल. डॅडचे बोलणे ऐकून दक्षने पुन्हा एकदा त्यांना मिठी मारली. दक्ष जाऊन खुशीच्या शेजारी बसला आणि तिचा हात प्रेमाने धरला. हर्षवर्धनजींचा इशारा मिळताच निलिमाजी, डॉक्टर शिल्पा आणि त्यांच्या मदतनीस खोलीतून निघून गेले. हर्षवर्धनजी त्यांच्या मुलाच्या मनाची अवस्था समजून घेत होते, म्हणून त्यांनी दक्षला काही काळ खुशीसोबत एकटे सोडणेच बरे वाटले. दक्षने थरथरत्या हातांनी खुशीच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, तू मला एकटी सोडून कुठे गेली होतीस? तुला माहिती आहे का मी किती वेळ तुझी वाट पाहिली? आज जेव्हा प्रतीक्षा संपली तेव्हा मी तुला असे पाहिले. तुला शुद्धीवर यावं लागेल. तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. प्लीज यार, माझ्यासाठी डोळे उघड, माझ्याशी बोल. प्लीज खुशी, माझ्याशी बोल. दक्ष खुशीला अश्रू ढाळत विनंती करत होता. तिचा हात प्रेमाने धरत होता. अचानक दक्षला खुशीच्या हाताची हालचाल जाणवली आणि त्याने चमकदार डोळ्यांनी खुशीकडे पाहिलं. खुशी शुद्धीवर येत होती. तिचे डोळे बंद होते, पण तिच्या चेहऱ्यावर वेदनेच्या रेषा दिसत होत्या. खुशीला शुद्धीवर आल्याचं पाहून दक्ष लगेच डॉक्टरांना बोलवायला गेला, पण तेवढ्यात खुशी अचानक उभी राहिली. दक्षची पावले तिथेच थांबली आणि तो परत आला आणि खुशीचा हात धरला. दक्षने खुशीचा हात धरताच खुशीने त्याचा हात सोडला आणि दोन्ही हातांनी त्याला मागे ढकललं. हे सर्व पाहून दक्षला धक्का बसला. माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस, माझ्यापासून दूर राहा, खुशी घाबरत म्हणाली. खुशी, एकदा माझ्याकडे बघ, असं म्हणत दक्ष तिच्याकडे आला. मग खुशीने पटकन तिच्या हातातून ड्रीप सुई काढली आणि तिच्या हातातून रक्त वाहू लागलं. माझ्यापासून दूर राहा, जर तू माझ्याजवळ आला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. खुशीने बेडवरून लवकर उतरण्याचा प्रयत्न केला आणि शेजारच्या टेबलावर आदळली आणि टेबल खाली पडले. तिथले सर्व सामान इकडे तिकडे विखुरले.
हे आवाज ऐकून डॉक्टरांसह सर्वजण आत आले. खुशीचा पाय पडलेल्या वस्तूंमध्ये अडकला आणि ती खाली पडली. डॉक्टरांनी पटकन तिला धरण्याचा प्रयत्न केला, पण ती ओरडू लागली, मला हात लावू नको, माझ्यापासून दूर राहा. खुशी अस्वस्थ असल्याचं पाहून डॉक्टरांनी लगेच सर्वांना बाहेर पाठवलं आणि त्यांच्या मदतनीसच्या मदतीने खुशीची काळजी घेतली आणि तिला इंजेक्शन दिलं. काही मिनिटातच इंजेक्शनचा परिणाम दिसू लागला आणि खुशी पुन्हा बेशुद्ध झाली. खुशीच्या अवस्थेने दक्षचे मन हादरून गेले. खुशीला या अवस्थेत पाहून त्याचे हृदय फाटले. आईला दिलेले वचन मी पाळू शकलो नाही. खुशी, मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही, असं म्हणत दक्ष दोन्ही हातांनी डोकं धरून तिथेच बसला. त्याच्या डोळ्यातून पुन्हा एकदा अश्रू वाहू लागले. खुशीची प्रतिक्रिया पाहून सर्वांना धक्का बसला, पण मनाला एक समाधान होतं की किमान खुशीचा कोमात जाण्याचा धोका टळला. मला वाटतंय की कदाचित तिच्यासोबत काहीतरी खूप घडलं असेल, ज्यामुळे तिचं मन अजूनही धक्क्यात आहे. ती मानसिकदृष्ट्या खूप घाबरलेली आहे, म्हणूनच तुला समोर पाहून ती इतकी घाबरली. यावेळी तिला औषधासोबत प्रेम आणि आपुलकीचीही गरज आहे. मला आशा आहे मी काय म्हणते ते तुम्ही समजत असाल ना? डॉक्टर शिल्पा तिचा मुद्दा नीट समजावून सांगत म्हणाली. त्यांचे शब्द ऐकून दक्षचे मन दुखावले. खुशीसोबत काहीतरी चुकीचे झाले या विचाराने त्याचे हृदय थरथर कापले. आजची रात्र सर्वांसाठी खूप कठीण होती. सकाळ झाली होती, पण खुशी शुद्धीवर आली नव्हती. सर्वांनी रात्र जागरण केली होती. पुन्हा एकदा खुशीच्या शरीरात हालचाल झाली. मग डॉक्टरची मदतनीस नर्स आली आणि म्हणाली, मॅडम, पेशंट शुद्धीवर येत आहे. डॉक्टर पटकन उठले आणि निघू लागले. मग दक्षही तिच्या मागे गेला. मग डॉक्टर शिल्पाने त्याला तिथेच थांबवलं आणि म्हणाली, प्लीज बाहेर थांबा. मला माहीत नाही की पेशंट तुम्हाला पुन्हा पाहिल्यानंतर कशी प्रतिक्रिया देईल. त्यांचे बोलणे ऐकून दक्षी पावले नको असतानाही तिथेच थांबली. खुशी शुद्धीवर येताच तिला स्वतःला एक अज्ञात ठिकाणी पाहून भीती वाटली आणि ती पटकन उठून बसली. आजूबाजूला अनोळखी वातावरण आणि अनोळखी लोक पाहून खुशी स्वतःमध्येच गुंतली होती. ते पाहून डॉक्टर शिल्पा म्हणाल्या, घाबरू नकोस, तू इथे पूर्णपणे सुरक्षित आहेस. आता कसं वाटतंय? डॉक्टर शिल्पा यांनी तिला विचारलं तेव्हा तिने काही न बोलता फक्त मान हलवली. तुझं नाव काय आहे? डॉक्टरांनी तिची मानसिक स्थिती जाणून घेण्यासाठी अतिशय सौम्यपणे विचारलं. खुशी. तिच्या तोंडून एक मऊ आवाज आला. आता ती सामान्य दिसते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिला भेटू शकता. तिला वेळोवेळी औषध देत राहा आणि मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तिला प्रेमाने हाताळा. तरीही जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मला फोन करा, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर निघून जाताच दक्ष, जो खूप वेळापासून खुशीला भेटण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होता, तो खुशीच्या खोलीकडे जाऊ लागला. पण हर्षवर्धनजींनी त्याला थांबवलं आणि म्हणाले, तू आता तिला भेटू शकत नाहीस. हे ऐकून दक्षला धक्का बसला आणि म्हणाला, डॅड, तुम्ही काय म्हणताय? मी माझ्या खुशीला भेटू नये? दक्ष, समजून घेण्याचा प्रयत्न कर. खुशी इतक्या परिस्थितीतून गेली आहे. तिची मानसिक स्थिती तू पाहू शकतो. अशा परिस्थितीत इतक्या दिवसांनी तिला अचानक समोर एक व्यक्ती दिसेल, ज्याला ती काही मजबुरीमुळे एकटी सोडून गेली होती. विचार कर, ती कशी प्रतिक्रिया देईल? तिला तिच्या मनाला आता विश्रांतीची गरज आहे. दक्ष, तू इतका वेळ वाट पाहिलीस, अजून थोडी वाट पाहणे ठीक आहे. हर्षवर्धनजींनी दक्षला हे मोठ्या प्रेमाने समजावून सांगितलं आणि दक्षला त्यांचे बोलणे बरोबर वाटले. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. पुढचा पार्ट अतिशय सुंदर आहे, म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि हो, रात्री 9 ते 10मध्ये आपला व्हिडिओ येईल. भरपूर कामं असतात आणि दुसरा व्हिडिओ पण ॲडजस्ट करावा लागून राहिला, म्हणून 9 ते 10 वाजेपर्यंत हा व्हिडिओ आपला येत जाईल. शक्यतो मी 9 वाजताच अपलोड करण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी कामं राहतात, नाहीतर मग कधी रेंज प्रॉब्लेम राहतो, त्यामुळे 10 वाजतात. धन्यवाद.